नमस्कार, खानपान या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी, भरली कारली, आणि ऐकणार आहोत महाभारतामध्ये नलराजांनी बल्लवाचार्य म्हणून काम केलेलं, तेव्हा त्यांनी सुद्धा कारल्याची भाजी केलेली, त्याची कृती. अर्थातच ती कृती फक्त आपण ऐकणार आहोत, कारण तशी भाजी केल्यानंतर खाणार कोण हा प्रश्न मला पडला आणि तो करण्याचा मोह जरा मी आवरता घेतलाय सध्या तरी, नंतर बघूयात. कारलं बनवण्यासाठी लागणारे साहित्य आहे हा कांदा लसूण मसाला, जे काही जण मिरची पावडर पण वापरतात, पण मी कांदा लसूण वापरते. नंतर हे आहे कारळ्याचं कूट, हे ऑप्शनल आहे. चिंच गूळ, आलं लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट आहे आणि हे शेंगदाण्याचं कूट, कांदा तो पण ऑप्शनल आहे, काही जण वापरत नाहीत, आणि कोथिंबीर, कढीपत्ता. आता नलराजांनी केलेल्या कारल्याची भाजीची रेसिपी मी तुम्हाला ऐकवते. यामध्ये कारल्याच्या भाजीला त्यांनी नाव दिलं आहे कारवल्ली फलपाक. तर त्याची रेसिपी किंवा त्याचं वर्णन त्यांनी असं लिहिलंय, ताजी रसरशीत कोवळी कारली घ्यावी. पाककुशल स्वयंपाकाने त्या कारल्याला कीड लागली नाही का ते पाहून घ्यावे. त्याचे दोन्ही टोकाची बाजूची टोके कापून कारली तांदळाच्या पेजेच्या पाण्यात ठेवून शिजवावीत, त्यामुळे त्याचा कडूपणा निघून जाईल. त्यानंतर ती कारली मिठाच्या पाण्यात शिजवावी. त्यानंतर ती कारली तुपात परतून घ्यावी आणि त्याचे गोल गोल आकाराचे काप करावेत. त्यातील बिया काढून टाकाव्यात. त्यानंतर आले, लसणाचे बारीक तुकडे, मिऱ्याचे चूर्ण, कापूर, घट्ट तूप एकत्र करावे. कारल्याच्या कापातील पाणी कुशल आचार्याने काप दाबून काढून टाकावे आणि त्यामध्ये तयार केलेला मसाला भरावा आणि तुपात परतून ही भाजी सुपारीच्या पानाच्या देठाजवळच्या वाटीत ठेवावी. त्यावर तूप पातळ करून घालावे. अशी ही वर्णन केलेली भाजी आहे नलपाक दर्पण या पुस्तकामध्ये. याच्यानंतर त्यांनी लिहिलंय, कारले हे शरीराला पोषक, कफनाशक, वातहारक, सर्व रोगांचे शमन करणारे आहे. चला तर मग आपले बघून आणि ऐकून दोन्ही.